महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. देवळा भावडे कपाशी फाट्यानजीक एस टी बस पलटली, सुदैवाने जीवितहानी टळली, ग्रामस्थांचे अभिनंदन. तत्परतेने बस अपघातातील जखमींना रुग्णालयात केले दाखल. नाशिकहून साक्रीकडे जात असलेल्या एस टी बसला भावडे कापशी फाटा परिसरात आज भीषण अपघात झालाय. बस अचानक नियंत्रण सुटून रस्त्याच्या कले कडेला पलटली. या दुर्घटनेत काही प्रवासी जखमी झाले असले तरी सुदैवाने जीवितहानी टळली. अपघाताची माहिती परिसरात पसरताच स्थानिक ग्रामस्थांनी कोणतीही वेळ न दवडता घटनास्थळी धाव घेतली. विशेषतः अंकुश सोनवणे यांनी पुढाकार घेत जखमी प्रवाशांना बसमधून सुरक्षित बाहेर काढले. ग्रामस्थांच्या मदतीने सर्व जखमींना तात्काळ देवळा येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले. दरम्यान देवळा पोलीस ठाण्याचे निरीक्षक माननीय सार्थक नेते साहेब यांनीही पथकासह घटनास्थळी पोहोचून बचाव कार्याचा आढावा घेतला. त्यांनी ग्रामस्थांना सहकार्य करून जखमींना आवश्यक ती मदत मिळेल याची काळजी घेतली. अपघातानंतर दाखवलेल्या ग्रामस्थांच्या तत्परतेचे आणि सामाजिक जबाबदारीचे सर्वत्र कौतुक होत आहे. त्यांच्या जलद प्रतिसादामुळे संभाव्य मोठा अनर्थ टळल्याचे नगर परिसरात बोलले जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी दादाजी हिरे, देवळा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.